मला पत्ता विचारला कमेंटमध्ये, तर त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आश्रमाचं जे काही आहे तुम्ही पाहिले, म्हणजे आम्ही लग्नाचा सोहळा किंवा बाकी कुठल्याही पद्धतीने तुम्ही मदत करते असं खूपदा मी स्वतःहून आवाहन केलेलं आहे. मी मनीषा ताईला बोलले होते त्याबद्दल, तर सांगूया. तर त्या तुम्हाला पत्ता सांगतील कसं यायचं किंवा पालघरवरून कसं यायचं, तर सविस्तर पत्ता सांगा आणि कशी मदत करायची ते पण सांगा.
आनंद वृद्धाश्रम ही एक संस्था अशी नाही आहे, आपले आईबाबा सगळे एकत्र राहतात, आपल्या सगळ्यांचे आईबाबा आहेत. म्हणजे जे आपल्या आईवडिलांना पाहिजे ते त्यांना पाहिजे. मनापासून तुम्ही काही दिलं तरी त्यांना ते आवडेल. एक रुपयापासून लाखोपर्यंत जितकं दिलं, पैशाची किंमत नाही आहे, तुमचं भावना महत्त्वाचं आहे आणि त्यांच्याबद्दलचं तुमचं प्रेम महत्त्वाचं आहे. जशी सुरेखा आहे, आज मला देवाने इतकी छान ही छोटी बहीण दिली आहे. चुनाभट्टी शिरगाव पालघरची ही एरिया आहे. आनंद वृद्धाश्रम चुनाभट्टी शिरगाव पालघर वेस्ट. म्हणजे तुम्ही गणेश कुंडवरून आले, आंबेडकर सर्कलवरून राईट घेतला का धनसार होऊन पुढे आले का आनंद वृद्धाश्रम तुम्हाला सातपाटी रोडवर.
और जलाराम बापा के मंदिर के बाजू में.
जलाराम बापा मंदिरचं पण तिथे बोर्ड लिहिलेला आहे मेन रोडवर. जलाराम बापाचं मंदिर तुम्ही ते टाकलं गुगलवर तरी येईल. आश्रमचं पण तुम्हाला गुगलवर मिळतो ॲड्रेस गुगल.